आणि धन्यवाद कौस्तुभ. मी डॉक्टर अनिल पिंपळापुरे नागपूरहून आलो आहे. मला इथे चेअरमन म्हणून बसवलं आहे आणि गेल्या 40 वर्षापासून मी माळढोक पक्षी, तणमोर याच्या मागे फिरतोय, फिरत होतो आणि या दोन पिढ्या मी बघितल्या त्यांच्याबरोबर. 2005 साली पाहिलेला आणि मी सुरुवातीला जेव्हा 92 साली पहिला माळढोक पाहिला नागपुरात आणि ही सगळी परंपरा सुरू झाली शास्त्रज्ञांची. आणि आज हे दोन शास्त्रज्ञ जे माळढोक आणि तणमोरावर काम करतात ते आपल्यासमोर एक व्यवस्थित आणि जे ग्राउंड रियालिटी धरून आपण काम करू शकतो याच्याबद्दल आपल्याशी बोलले. एक BNHS सारखी एक नावाजलेली संस्था आणि तिथे काम करणारा एक उपसंचालक जो सुरुवातीला PhD करत असताना मारड्यासारख्या गावामध्ये राहून एक छोट्याशा रेस्ट हाऊसमध्ये राहत होता आणि दिवस रात्र माळढोक शोधत होता आमच्याबरोबर, तो सुजित नरवडे आज राजस्थानमध्ये काम करतोय, त्याचा मला आनंद झाला आहे. आणि त्याचबरोबर मला असं वाटलं की आपण जी संमेलनं भरवतो या पहिल्या संमेलनापासून आज 38व्या संमेलनापर्यंत मी आहे इथे आणि माझ्या लक्षात आलं आहे की प्रवीण सिंग परदेशीसारखे जे सेन्सिटाईज झालेले अधिकारी आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या भाषणात हे सांगितलं की कम्युनिटी पार्टिसिपेशन, ज्याला आपण कम्युनिटी पार्टिसिपेशन म्हणतो, आणि आम्ही जे इथे सगळे एल्डर लोक बसलो आहे त्याच्यामध्ये आम्ही शेवटी याच याच्यावर आलो आहे की कम्युनिटी पार्टिसिपेशन आवश्यक आहे. कौस्तुभनी जी धनगर आपल्या पारधी लोकांना सोबत घेऊन एका पक्षाला वाचवण्याचा जो विडा उचलला आहे, आपण त्याला अशीच मदत करावी. आणि मला असं वाटतं की सुजित सारखे जे सायंटिस्ट आहेत जे ॲनालिसिस करतात, एक शास्त्रीय पद्धतीने त्याचा अभ्यास करतात, त्यांनासुद्धा आपण कुठल्या प्रकारे मदत करू शकतो आणि याच्यातून आपण काय शिकू शकतो, हा मला असं वाटतं की या दोन शास्त्रज्ञांनी आपल्यासमोर आज एक मोठा जो प्रश्न आहे, पक्षी दुर्मिळ होत जाणारा आणि दुर्मिळ होणारा पक्षी एक्सटिंक्ट होत जाणारा, ही जी परंपरा आहे पक्ष्यांची ही कुठेतरी खंडित व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपण संमेलनाला एक चांगल्या दोन प्रेझेंटेशननी सुरुवात केली आहे, त्यांना मी अनेक सदिच्छा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.